अक्रू राजनखेडने घेतला डार्फ केटल जंगल कप स्पर्धा 2026 मध्ये सहभाग. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान व माझी वसुंधरा अभियान अंतर्गत गावात हिरवळ व ग्रीन झोन तयार होण्यासाठी दिनांक 19 डिसेंबर 2025 रोजी ग्रामपंचायत राजनखेड येथे माननीय गटविकास अधिकारी श्री रविकांतजी पवार यांच्या मार्गदर्शनानुसार dwarf kettle chemical India limited यांच्या सीएसआर पुढाकारातून व सप्रेम संस्था व नवदृष्टी संस्था यांच्या माध्यमातून मौजे राजनखेड तांडा येथे सप्रेम संस्थेच्या वतीने विदर्भ समन्वयक श्री हर्षवर्धन बानोकार यांनी भेट देऊन व डार्फ केटल जंगल कप स्पर्धा 2026 बाबत सविस्तर माहिती गावात दिली आणि मियावाकी जंगल उभे करण्यासाठी लेआउट दिले व डार्फ केटल जंगल कप स्पर्धा 2026 मध्ये सहभाग घेतल्यामुळे सदर कामाचं भूमिपूजन माननीय सरपंच यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी राजनखेडचे सरपंच श्री ईश्वर जाधव, उपसरपंच श्री शुभम घुगे, ग्रामपंचायत सदस्य हिरसिंग राठोड, ग्रामपंचायत अधिकारी मनोज गवई, कर्मचारी मनोहर जाधव व इतर ग्रामस्थ हजर होते. अकोला जिल्हा तथा कार्यकारी संपादक प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
असे कोणतेही अवैध धंदे नाहीत. त्या ठिकाणी दारू विक्री असेल किंवा अन्य कोणते जर मिळून आले तर आम्ही त्या ठिकाणी कडक कारवाई करत आहोत.